राजकारणामधले असणारे बदलसुद्धा आपण समजून घेतले पाहिजेत. असं नाही आहे की प्रत्येक गोष्ट आपल्या मनाने करावी लागते. कधी कधी असं होतं, काय माहिती आहे का, मनाविरुद्ध जाऊन सुद्धा काही गोष्टी का कराव्या लागतात, त्याचं कारण असतं की राजकारणामधली असणारी ती बदललेल्या परिस्थितीनुरूप सुद्धा जर आपण राहिलो नाही तर काय होऊ शकतं याचा अंदाज हा प्रत्येक पॉलिटिकल पक्षाने घेतला आणि महाराष्ट्राने सुद्धा घेतला आहे. गणित जी आहेत 1 + 1 2 आणि 2 + 1 3 आणि 3 + 1 4 असं गणित केल्यानंतर सुद्धा असं होतं हे महाराष्ट्राने 2019ला पाहिलंय आणि त्यामुळे झालेलं नुकसान सुद्धा महाराष्ट्राचं हे सुद्धा पाहिलंय. त्यामुळे हे अंकगणित आहे ना, या अंकगणित जर आत्ता डोक्यात ठेवून जर काम केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील असणाऱ्या त्या कानाकोपऱ्यामध्ये जो विकास एक विचाराचं सरकार ज्याला म्हणतो केंद्रात आहे, राज्यात आहे आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्थेत सुद्धा गेलं नाही तर काय होऊ शकतं? जर त्या स्थानिक स्वराज्यामध्ये सुद्धा गोळाबेरीज जर बरोबर झाली नाही, त्या विचाराची गोळाबेरीज झाली नाही, तर तिथे जर कुठेतरी विरोधामधलं सरकार जर आलं तर त्याचा परिणाम जो आहे तो त्या भागातील असणाऱ्या नागरिकांना तो येणाऱ्या काळामध्ये भोगावा लागू शकतो. ही वस्तुस्थिती समजणं हे फार गरजेचं आहे.